तर इकडे आता आम्ही पाकड्याच्या धारेवरती पोचलोय. खाली आमची पाखाडी आहे, व्हाळ आहे आणि ही बघा आदमबंधूंची शेती आहे. भात लावणी लावली आहे इकडे. तर संपूर्ण झाडे आहे इकडे बघा. तर इथून पायवाट आहे खाली जायला. तर आता आम्ही व्हाळामध्ये चाललो आहे. बघूया पुढे रस्ता कसा आहे. जर चांगला रस्ता असेल तरच आम्ही पुढे जाऊ. तर फायनली आता आम्ही आमच्या व्हाळामध्ये पोहोचलोय. दोन व्हाळ आहेत, इकडून एक व्हाळ येतोय आणि हा इकडून एक व्हाळ येतोय. तर कोकणामध्ये प्रत्येक गावोगावी असे व्हाळ असतात. तर आमचे व्हाळ हे घराकडून दूर अंतरावरती आहेत, त्यामुळे कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता इकडे. तर तुम्हाला मला व्हाळ शेअर करायचा होता. उन्हाळ्यामध्ये पाणी असतं पण एवढ्या प्रमाणामध्ये पाणी नसतं. खाली इकडे आमची बाग आहे, हापूसची बाग आहे आणि पावसाळ्यामध्ये विशेषतः खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी असतं व्हाळाला. तर आता थोडीफार मी अंघोळी वगैरे केली आहे, डुबक्या मारल्या आहेत. ज्याप्रमाणे गुलछडीची फुलं असतात त्याप्रमाणे फुलं आहेत आणि सुगंध सुद्धा तसाच असतो. तर दोन बैल घेऊन नाही आलाय वाटतं दादा, घरी आहेत. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या मी कोकणामध्ये आहे, माझ्या गावी राजापूर कुंभवडे. तर आज मी आलो होतो आमच्या व्हाळामध्ये. तर प्लान नव्हता, सड्यावरती आम्ही आलो होतो. तर माझ्यासोबत हेमंत आहे, भावाचा मुलगा, तो सुद्धा कालच मुंबईवरून आलाय. तर बोलत चल व्हाळामध्ये जाऊया, कारण एकट्याने ह्या ठिकाणी येणं खूप मुश्किल आहे. आजूबाजूला पूर्ण संपूर्ण झाडी आहे, पाहू शकता इकडे आपण. जंगली प्राणी वगैरे असतात आणि व्हाळाला सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाणी असतं. तर दोन व्हाळांचं पाणी एकत्रित होतं. तर आज काही भिजायचा वगैरे प्लान नव्हता. तर व्हाळामध्ये आलो तर काही मोवा आवरला नाही. तर थोडीफार काही मेमरी मी तुम्हाला व्हिडिओद्वारे शेअर केली आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, आता वाजले सकाळचे 10 आणि आता मी सड्यावरती चाललोय. माझ्यासोबत हेमंत सुद्धा आहे. तर मी आता पुढे आलोय, तो मागून येतोय. तर अक्षरशः पावसाने हैराण करून सोडलाय. गावाला आल्यापासून सतत पाऊस आहे, घराबाहेर पडणं सुद्धा मुश्किल होत आहे. त्यामुळे जास्त काही तुम्हाला शेअर करता सुद्धा आलं नाही आहे. पावसामध्ये बाहेर पडताना मोबाईल सुद्धा सांभाळावा लागतो आणि कपडे सुद्धा ओले होतात. तर हा आमचा सड्यावर जायचा रस्ता आहे. आम्ही पांदण बोलतो.
तर गाड्या वगैरे आमच्या सड्यावरती जातात. तर पावसाने बघा कशी रस्त्याची दुर्दशा केली आहे. पाण्याच्या प्रवाहाने सर्व माती वाहून गेली आहे. संपूर्ण घाटी आहे. सड्यावरती पोचेपर्यंत दम कोंडतो. तर रस्त्यामध्ये मी जास्त काही शूट नाही करत आहे. तर फायनली मी आता आमच्या धारेवरती पोचलो आहे. तर धार म्हणजे तर इथून पुढे आता आमचा सडा चालू होतो, कातळपट्टा चालू होतो. तर याला धार म्हणतात. तर धारेवरती मोठमोठी आंब्या फणसाची झाडं असतात आणि या ठिकाणाला कलमकट बोलतात. खालीकडे शेत जमिनी आहेत. तर ही आमची ब्राह्मणाची वाळी आहे. तर इकडे पावसाळ्यामध्ये कपडे वगैरे धुतात. छोटीशी व्हाळी आहे आणि व्हाळ आमचा तिकडे खाली आहे. दोन व्हाळ आहेत आणि खूप मोठं पाणी असतं आता पावसाळ्यामध्ये, उतार वगैरे सहसा होत नाही. तर आता जाणं सुद्धा तिकडे मुश्किल आहे, जंगल परिसर आहे पूर्ण. आणि समोर तिकडे आमचा मालोबा देव आहे. तर हा आमचा मालोबा देव आहे बघा. तर तिकडे आम्ही शिमग्यामध्ये होळी वगैरे उभी करतो. तर ही आमची दळ्याची पांद आहे. तर याला खूप पाणी असतं. आपल्याला दोन्ही साईडने गडगा दिसतोय, तिथपर्यंत कधी कधी पाणी असतं. आणि खरी आहे बघा. पूर्वी या ठिकाणी संपूर्ण शेती होती, आता थोडीफार शेती केली आहे, नाहीतर इकडे सुद्धा शेती वगैरे केली जायची. तर आता सर्वांनी शेती वगैरे सोडून दिली आहे, सहसा कोणी शेती वगैरे करत नाही. या गडग्यामध्ये सुद्धा शेती केली जायची. प्रत्येकाचे अशा प्रकारे गडगे आहेत. तर आता शेती सोडल्यामुळे बघा जमिनी पडीक पडल्या आहेत. तर इकडे आता आम्ही पाकड्याच्या धारेवरती पोचलोय. खाली आमची पाखाडी आहे, व्हाळ आहे. तर हे सर्व पाणी खाली व्हाळाला जाऊन मिळतं. तर गावी आल्यानंतर आमची एकदा तरी व्हाळामध्ये फेरी असते. तर आता व्हाळामध्ये जाण्याची पायवाट थोडी अडचणीची आहे, जंगल परिसर आहे थोडा आणि शेवाळी साचली आहे, त्यामुळे पाय वगैरे स्लिप होतात. तर इकडे खाली व्हाळ आहे आणि ही बघा आदमबंधूंची शेती आहे, भात लावणी लावली आहे इकडे. तर आता आम्ही व्हाळाच्या ठिकाणी पोचलोय. खाली इकडे दरीमध्ये आमचा व्हाळ आहे.
तर हे पाणी सर्व खाली व्हाळाला जाऊन मिळतं. तर त्या दिवशी मी आलो होतो, पण खाली वगैरे नाही गेलो कारण शेवाळे आहे पूर्ण. आणि पलीकडे आमची हापूसची बाग आहे. तर संपूर्ण झाडे इकडे बघा. तर इथून पायवाट आहे खाली जायला आणि पलीकडे आमची हापूसची मोठी बाग आहे. तर नंतरच्या वेळी तुम्हाला कधीतरी व्हिडिओ मी नक्की शेअर करेन.
तर मंडळी, ज्या ठिकाणी आपण गेल्या वेळी आलो होतो भरपूर पाणी होतं गेल्या वेळी. आणि तिकडे होतं संपूर्ण पाणी खाली व्हाळाला जाऊन मिळतं आणि इकडे संपूर्ण शेवाळी साचली आहे. तर पाय वगैरे स्लिप होतात. तर आता खाली वगैरे आम्ही जात नाही आहे. नंतरच्या वेळी तुम्हाला कधी आलो तर नक्की व्हिडिओ शेअर करेन. तर सुद्धा पाणी आहे.
तर मंडळी, आता मी आमच्या व्हाळामध्ये आलो होतो. तर ही आमची धार आहे, पाकडीची धार. तर हे सर्व सड्यावरचं पाणी खाली व्हाळाला जाऊन मिळतं. तिकडे खाली व्हाळ आहे आणि दोन व्हाळ एकत्रित होतात. माझ्यासोबत हेमंत सुद्धा आहे. तर आता मी व्हाळामध्ये चाललो आहे. बघूया पुढे रस्ता कसा आहे. जर चांगला रस्ता असेल तरच आम्ही पुढे जाऊ. तर मागच्या वेळी मी आलो होतो दादासोबत अळंबी काढायला, तर त्यावेळी भरपूर पाणी होतं या ठिकाणी आणि मी जास्त काही व्हिडिओ शूट नाही केले होते. तर व्हाळामध्ये याच्यापेक्षा सुद्धा मोठं पाणी असतं. संपूर्ण जंगल परिसर आहे. या ठिकाणी रानटी प्राणी वगैरे असतात. पूर्वीच्या वेळी गुरं वगैरे होती, त्यावेळी सर्व गुरे वगैरे घेऊन यायचे. तिकडे पलीकडे सुद्धा आमची पाकाडे आहे, सडा आहे दुसरा सडा, आणि खाली दरीमध्ये इकडे व्हाळ आहे आमचा. तर फायनली आता आम्ही आमच्या व्हाळामध्ये पोहोचलोय. दोन व्हाळ आहेत, इकडून एक व्हाळ येतोय आणि हा इकडून एक व्हाळ येतोय. तर कोकणामध्ये प्रत्येक गावोगावी असे व्हाळ असतात. तर आमचे व्हाळ हे घराकडून दूर अंतरावरती आहेत, त्यामुळे जास्त काही येणं वगैरे होत नाही इकडे. कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता इकडे, म्हणूनच आमच्या कोकणाला स्वर्ग बोलतात. तर मंडळी, थोडी रिस्क घेतली आहे. तर व्हाळाकडे येण्याचं ठिकाण सुद्धा खूप कठीण होतं, जंगल परिसर आहे. तर तुम्हाला मला व्हाळ शेअर करायचा होता. उन्हाळ्यामध्ये पाणी असतं पण एवढ्या प्रमाणामध्ये पाणी नसतं. तर आता थोडा पाऊस कमी आहे, नाहीतर संपूर्ण व्हाळाला मोठ्या प्रमाणावरती पाणी असतं. आणि तिकडून सुद्धा एक मोठा व्हाळ आहे. तर हा व्हाळ छोटा आहे, त्यापेक्षा तिकडचा व्हाळ मोठा आहे.
तर उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी आम्ही पिण्याचं पाणी घेऊन जातो व्हाळामध्ये वगैरे आल्यानंतर. तर इकडे झरा आहे खाली आणि हे सर्व पाणी सड्यावरून येत आहे. याला डुकरांब्याचं व्हाळ बोलतात. तर गेले 8 दिवस अक्षरशः पावसाने कोकणाला झोडपून टाकलं होतं. तर आज थोडी विश्रांती घेतली पावसाने. बघा ऊन सुद्धा पडलाय. तर बोललो चला फेरफटका मारूया व्हाळामध्ये. इकडे हापूसची बाग आहे बघा, गुरवबंधूंची हापूसची बाग आहे. तर कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता आपण, म्हणूनच आमच्या कोकणाला स्वर्ग बोलतात बघा. तर या ठिकाणी आम्ही उन्हाळ्यामध्ये पार्टी वगैरे करतो, कपडे वगैरे धुवायला येत असतो आम्ही नेहमी. तर हा बघा, हा दुसरा व्हाळ आहे. दोन्ही व्हाळ एकत्रित होतात. तर हे दोन व्हाळ आहेत ते बघा. तर हे दोन व्हाळ आहेत. खाली इकडे आमची बाग आहे, हापूसची बाग आहे. तर पावसाळ्यामध्ये सहसा आम्ही तिकडे जात नाही, खूप जंगल आहे आणि एकट्याने जाणं खूप मुश्किल आहे. संपूर्ण झाडे आहे बघा. आणि या व्हाळाला जास्त पाऊस असेल तर समोर तुम्हाला कठडा दिसतोय, तिथपर्यंत पाणी असतं. तर इकडे आम्ही उन्हाळ्यामध्ये जेवण वगैरे बनवतो. तर मंडळी, व्हाळामध्ये आल्यानंतर किती तुम्ही एन्जॉय करा तरी कमीच आहे. आणि पावसाळ्यामध्ये विशेषतः खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी असतं व्हाळाला. तर आता थोडीफार मी अंघोळी वगैरे केली आहे, डुबक्या मारल्या आहेत. तर आता घरी चाललंय. आता दुपारचे 12:30 वाजले आहेत. तर आता दुपारचे 12:30 वाजलेत. तर आता आम्ही घरी चाललोय. तर बघूया आपल्याला सड्यावरती जाताना काय काय पाहायला मिळतं. तर या घनदाट जंगलामधून आम्ही येताना आलो. तर येताना मी काही जास्त शूट नाही केलं. तर या ठिकाणी आता हरणाची फुलं फुलायला लागली आहेत बघा. आम्ही गणपतीला मंडपीला वगैरे फुलोरा म्हणून बांधतो. आम्ही हरणं बोलतो, काही ठिकाणी सोनतळी बोलतात.
अजून रानतेरडा वगैरे फुलायला लागला नाहीये. तर या ठिकाणी आपल्याला ही फुलं दिसत आहेत, ती काकळीची फुलं आहेत. ज्याप्रमाणे गुलछडीची फुलं असतात त्याप्रमाणे फुलं आहेत आणि सुगंध सुद्धा तसाच असतो. तर याचा गजरा विणला जातो, वेणी वगैरे विणली जाते आणि या फुलांना खूप सुगंध असतो. तर आता भर आहे, तर तशी सुरुवात आहे, नाहीतर या ठिकाणी संपूर्ण या कातळपट्ट्यावरती तुम्हाला अशा प्रकारे काकळीची फुलं दिसतील. तर मंडळी, आत्ता आम्ही आलोय गावठाणामध्ये. इकडे दादा बैल घेऊन आलाय. तर दादा इकडे बैल घेऊन आलाय. तर एकूण 8 गुरं आहेत. एक मोठा बैल आहे, त्याला सोडत नाही, घरी आहे तो. तर 2 बैल घेऊन नाही आलाय वाटतं दादा, घरी आहेत. तर याच्यापेक्षा एक मोठा बैल आहे लाल कलरचा, तर तो मारतो सर्वांना, म्हणून त्याला सोडत नाही. तर पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे गुरांची राखण करावी लागते. दादा तिकडे भाजीचा फड साफ करत आहे, मिरची वगैरे लावली आहे, त्यामधील गवत वगैरे काढत आहे.